अक्षय कुमारचा मूवी मधला एक फेमस डायलॉग तुम्हाला आठवत असेल.
25 दिन में पैसा डबल.
25 दिन में पैसा डबल.
आता हा जो डायलॉग आहे हा डायलॉग लक्ष्मी चिट फंड शी संबंधित होता, हे देखील तुम्हाला माहिती आहे. आता ऍक्च्युअल मध्ये चिट फंड काय असतात, त्याचे प्रकार कोणते, हे आज आपण व्हिडिओ लेक्चरमध्ये ॲनिमेशनच्या माध्यमातून शिकणार आहोत. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि विजयपथ अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता हे पहा, चिट फंडचे ऍक्च्युली दोन प्रकार असतात. एक असतो साधा चिट फंड आणि एक असतो व्यापारी चिट फंड. साधा चिट फंड म्हणजेच आपण आपल्या भाषेमध्ये ज्याला भिशी म्हणतो. याचा अर्थ काय, समजा 10 जण आहेत, ते 10 जण एका सोसायटीमध्ये राहतात किंवा ते 10 जण नातेवाईक आहेत किंवा ते 10 जण मित्र आहेत. ते एकत्र येतात आणि ते असा विचार करतात की आपण एक अमाऊंट दर महिन्याला प्रत्येक जण कॉन्ट्रीब्यूट करू. म्हणजे काय, उदाहरण घेऊ आपण, हे 10 जण दर महिन्याला 1-1 हजार रुपये स्वतः काढतात. आता जेवढे मेंबर तेवढे महिने, म्हणजे जर 10 मेंबर्स असतील तर 10 महिन्यांसाठी प्रत्येक सदस्य 1-1 हजार रुपये काढतो. आपण उदाहरण घेऊ जानेवारीपासून ऑक्टोबर पर्यंत 10 महिने झाले, म्हणजे जानेवारीला हे 10 सदस्य आपापसामध्ये हजार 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 रुपये कॉन्ट्रीब्यूट करतात. म्हणजे जानेवारी महिन्यात किती रुपये जमले, 10,000 रुपये. मग काय होतं, या 10 जणांच्या चिठ्ठ्या लिहिल्या जातात. प्रत्येक चिठ्ठीवर त्या त्या सदस्याचं नाव लिहिलं जातं आणि त्या चिठ्ठ्यामधून एक चिठ्ठी उचलली जाते. ज्याचं नाव आलं त्याला ते 10,000 रुपये मिळून जातात. आता यामुळे काय झालं, एक गठ्ठा 10,000 रुपये एका सदस्याला लकमुळे मिळून गेलं. मग आता फेब्रुवारी महिन्यात काय येणार, हे प्रत्येक जण म्हणजे हे 10 जण प्रत्येकी हजार हजार रुपये परत काढणार आणि पुन्हा 10,000 रुपये जमा होणार, पुन्हा चिठ्ठ्या टाकल्या जातात. मात्र आत्ता या फेब्रुवारी महिन्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये ज्या सदस्याचं नाव चिठ्ठीमध्ये निघालं आणि ज्याला 10,000 रुपये मिळाले त्याचं नाव लिहिलं जात नाही. म्हणजे फेब्रुवारी महिन्यात किती चिठ्ठ्या टाकल्या जाणार, 9 चिठ्ठ्या. त्या 9 चिठ्ठ्यांमधून एकाचं नाव काढलं जातं आणि त्याला ते 10,000 रुपये मिळतात. मग मार्चमध्ये जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये ज्यांना पैसे मिळाले त्यांचं नाव काढलं जातं आणि उरलेल्या 8 जणांच्या चिठ्ठ्या टाकल्या जातात आणि जशी जशी नावं येत जातात प्रत्येक महिन्यात त्याला 10,000 रुपये मिळत जातात. आता अनलकी तो असतो ज्याचं नाव सगळ्यात शेवटी येणार, म्हणजे ऑक्टोबर महिन्यात एकच चिठ्ठी उरणार आणि एकच सदस्य उरणार, त्याला ते 10,000 रुपये मिळतात. आता या चिट फंडमध्ये कमिशन नाही, काही नाही, नातेवाईक किंवा एका सोसायटीमधले किंवा मित्र एकत्र येऊन हा फंड चालवतात, ह्याला म्हणतात साधा चिट फंड. आता व्यापारी चिट फंड म्हणजे काय, कॉन्सेप्ट तोच आहे, फक्त थोडासा वेगळा आहे. आता याच्यामध्ये असतो एक ऑर्गनायझर. तो organiser the chit funds act 1982 याच्यानुसार रजिस्टर्ड पाहिजे. म्हणजे व्यापारी चिट फंड हा ऍक्च्युली नियमन केला जातो एका ऍक्टद्वारे, एका कायद्याद्वारे. त्या कायद्याचं नाव आहे चिट फंड्स ऍक्ट 1982. आता हा जो ऑर्गनायझर आहे तो काय करणार? तो 10 जणांना जमवणार. आता 10 हा मी आकडा सांगतोय, 10, 20, 30, 40 किती सभासद असू शकतात, पण आपण उदाहरणासाठी 10 आकडा घेऊ. तो 10 सदस्य जमवणार, प्रत्येकाला 1-1 हजार रुपये कॉन्ट्रीब्यूट करावे लागणार आणि 10 सदस्य आहेत म्हणजे 10 महिन्यासाठी तो चिटफंड चालणार. आता तो ऑर्गनायझर प्रत्येकाला हजार हजार रुपये काढायला सांगतो. समजा जानेवारी महिना आहे, 10,000 रुपये जमले. आता तो ऑर्गनायझर स्वतःकडे 10,000 रुपये ठेवणार. आता हे जे 10 सदस्य आहेत ते आपापसामध्ये बिडिंग करतात, लिलाव करतात की मला हे पैसे द्या, मला 9,000 दिले तरी चालतात. दुसरा सदस्य म्हणेल मला 8,500 रुपये दिले तरी चालतात. एखादा सदस्य म्हणेल मला 8,000 रुपये दिले तरी चालतात. समजा एकाने 8,000ची बोली लावली, लिलाव केला, म्हणजे सगळ्यात कमी बोली कोणाची लागली? 8,000 वाल्याची. मग हे जे 10,000 रुपये जमलेले आहेत त्याच्यापैकी 8,000 त्याला दिले जातात. आता उरले 2,000. या 2,000 मधले काही रक्कम, काही टक्के रक्कम ती ऑर्गनायझर स्वतःकडे ठेवतो आणि उरलेली रक्कम या 10 जणांमध्ये वाटून टाकतो. म्हणजे त्या 10 जणांना पण फायदा झाला आणि ऑर्गनायझरला पण फायदा झाला. येते लक्षात? म्हणजेच या प्रक्रियेमध्ये प्रत्येक महिन्यात जो कमी बोली लावतो त्याला ती रक्कम दिली जाते. आता याच्यामध्ये पण तेच, जानेवारी महिन्यात ज्याला रक्कम मिळाली तो पुन्हा फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या महिन्यांमध्ये पुन्हा लिलावात भाग घेऊ शकत नाही. म्हणजेच ए या व्यक्तीला जर जानेवारी महिन्यामध्ये रक्कम मिळाली असेल तर त्याला पुन्हा ती रक्कम दिली जात नाही. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये तो व्यक्ती सोडून बाकीचे 9 जण लिलावात भाग घेतात. मग त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणी 8,000ची बोली लावेल, कोण 9,000ची लावेल, कोण 7,500ची लावेल. मग ज्याने 7,500ची बोली लावली त्याला पूर्णच्या पूर्ण 7,500 रुपये दिले जातात. उरलेल्या 2,500मध्ये काही रक्कम हा ऑर्गनायझर स्वतःकडे ठेवतो आणि बाकीची रक्कम उरलेल्या सभासदांमध्ये वाटून घेतो. तर येते लक्षात? साधा चिट फंड म्हणजे भिशी आणि व्यापारी चिट फंड म्हणजे ऍक्च्युअल चिट फंड, जो चिट फंड ऍक्ट 1982 द्वारे चालवला जातो. तर ही इन्फॉर्मेशन ऍक्च्युअली आम्ही तुमच्यापर्यंत का घेऊन आलोय, तर एक जनरल नॉलेज म्हणून या गोष्टी तुम्हाला माहीत असायला हव्यात. तर ही इन्फॉर्मेशन आवडली असल्यास नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.